हॅलो फ्रेंड, पांढऱ्या केसांना कायमचे काळे करायचे आहे आणि तेही नॅचरल पद्धतीनं. तर त्यासाठी आज आपण असा मेहंदीचा पॅक तयार करणार आहोत ज्यामुळे आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होणार आहेत, त्याचबरोबर केसांची गळती थांबणार आहे आणि त्याचबरोबर केस आपले सिल्की शाईन आणि मजबूत सुद्धा होणार आहेत. हा मेहंदीचा पॅक कशा पद्धतीनं तयार करायचा आणि केसांवरती कशा पद्धतीनं अप्लाय करायचा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा पॅक केसांना लावल्यानंतर पहिल्याच वेळेस तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळणार आहे. यामध्ये जे आपण इंग्रेडियंट्स घातलेले आहेत ते भरपूर असे पोषक तत्व आहेत, त्यामुळं आपल्या केसांना पोषण देऊन केस आपले मजबूत होणार आहेत, त्याचबरोबर सिल्की शाईन सुद्धा होणार आहेत. जर केसामध्ये कोंडा असेल तर हा पॅक लावल्यानंतर पहिल्याच वेळेस केसामधील कोंडा कमी होऊन जाणार आहे, त्याचबरोबर केस गळती सुद्धा बंद होणार आहे. त्यासाठी आपल्याला हा पॅक घरच्या घरी आणि घरच्या किचनमध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामधून तयार करायचा आहे. आपण काय करतो, केस गळती सुरू झाली की केमिकलयुक्त प्रॉडक्ट वापरायला सुरुवात करतो, त्यामुळे केसांचं खूप जास्त नुकसान होतं. तर असं न करता आपण घरच्या घरी असा पॅक तयार करून केसांवरती अप्लाय करू शकतो. त्यामुळे आपली केसांची गळतीही कमी होते आणि नॅचरल पद्धतीने आपले केस काळे होण्यासही मदत होते. तर त्यासाठी आपल्याला इथं काय एक भांडं घ्यायचं आहे. आता इथे मी एक छोटंसं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये ड्राय आवळा घातलेला आहे, म्हणजे सुकलेला आवळा घातलेला आहे. तुमच्याकडे आवळा पावडर असेल तर तो सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. आवळा घातल्यानंतर यामध्ये आपल्याला दुसरा घटक घालायचा आहे, तो आहे चहापत्ती पावडर. तर चहापत्तीसुद्धा आपल्या केसांना बूस्ट करण्याचं काम करतं, त्याचबरोबर केस नॅचरल पद्धतीनं ब्लॅक होण्यास मदत करतं, त्याचबरोबर केसांची गळती असेल तर थांबतं आणि केस आपले सिल्की शाईनसुद्धा होतात. आता यामध्ये तिसरा घटक आपण घालणार आहोत, तो आहे मेथीदाणा. मेथीमध्ये सुद्धा भरपूर असे पोषक तत्व असतात जे आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं ब्लॅक करतं आणि मग केस आपले मजबूत सुद्धा होतात. त्याचबरोबर केसामध्ये कोंडा असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो. यामध्ये आपल्याला एक चमचा कॉफी पावडर सुद्धा घालायची आहे, ज्यामुळे आपले केस सिल्की शाईन होतात, केसांवरती छान चमक येते आणि त्याचबरोबर केस आपले मजबूत आणि काळेभोर होण्यासही मदत होते. त्यासाठी आपल्याला इथं कॉफी पावडर घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, तर इथं एक ग्लास मी पाणी घातलेलं आहे. लांब आणि दाट जर केस असतील तर तुम्ही इथं पाण्याचं प्रमाण सुद्धा वाढवून घेऊ शकता. आता एक ग्लास पाणी घातल्यानंतर आपल्याला हे पाणी छान उकळून घ्यायचं आहे. एक अर्धा ग्लास पाणी होईपर्यंत आपल्याला हे पाणी छान उकळून घ्यायचं आहे. आवळ्यामध्ये अनेक गुणधर्म असतात, ते तुमच्या केसांना मजबूत करतात, ज्यामुळे तुम्हाला केस गळण्यापासून आराम मिळतो. शिवाय केसांची वाढ होते. इतकंच नाही तर आवळा तुमच्या टाळूमध्ये मेलेनिन वाढवण्यास मदत करतं, जेणेकरून तुम्ही तुमच्या पांढऱ्या केसांच्या समस्या टाळू शकता. अनेक वर्षापासून केसांच्या वाढीसाठी आवळ्याचा वापर केला जातो. यामध्ये खूप पोषक तत्व असतात. आजकाल केसांच्या समस्या खूप वाढलेल्या आहेत. असंतुलित खाण्याच्या सवयी आणि असंतुलित जीवनशैलीमुळे केस गळती मोठ्या प्रमाणात होते. पण या केस गळतीवर आपण काही घरगुती उपाय करून आराम मिळवू शकतो. आपण आवळ्या केसांना लावून केस चमकदार, दाट, काळेभोर आणि मजबूत सुद्धा बनवू. केसांच्या वाढीसाठी आवळा बहुगुणी मानला जातो. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन ई असते, जे केसांच्या वाढीस मदत करते.
आवळा केसातील कोंडा सुद्धा नाहीसा करतो. टाळूला खाज येत असेल तर ते सुद्धा नाहीशी होते. आवळा पावडर एक उत्कर्ष असं टोनर आहे. चहापत्ती सुद्धा आपल्या केसांना चमक देतं आणि त्याचबरोबर केसांची वाढ होण्यास मदत होते. तुमच्याकडे असा सुकलेला ड्राय आवळा नसेल तर तुम्ही इथं आवळा पावडर सुद्धा घेऊ शकता. आता इथं आपण कॉफी पावडर सुद्धा घेतलेली आहे. तर कॉफीमध्ये सुद्धा भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात आणि ते त्यावेळेस आपण हिना मेहंदी केसांवरती अप्लाय करतो, त्यामुळे केस ड्राय होत कमी करण्यासाठी इथं कॉफी आपल्याला मदत करते. हे आपल्या केसांना कंडिशनरचं सुद्धा काम करते. त्याचबरोबर केस सॉफ्ट आणि सिल्की सुद्धा होतात. आजकाल कमी वयात लहान लहान मुलांचे सुद्धा केस पांढरे होत आहेत, तर ही रेमेडी त्यांच्यासाठी सुद्धा आहे. लहान मुलं किंवा मुली 20च्या नंतर ज्यांचे केस पांढरे झालेत किंवा होत आहेत ते सुद्धा हा पॅक यूज करू शकतात. यामध्ये भरपूर पोषक तत्व आहेत, त्यामुळे रेग्युलर हा पॅक यूज केला तर आपले केस कायमचे काळे होण्यासही मदत होते. आता हे पाणी मी 5 ते 7 मिनिट छान उकळून घेतलेलं आहे आणि थोडंसं थंड करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथं लोखंडी कढई लागणार आहे. लोखंडी भांडं नसेल तर तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता, पण लोखंडी कढईमध्ये आयर्नचं प्रमाण भरपूर असतं आणि ते आपल्या केसांचं गळणं कमी करतं आणि केसांना पोषण देऊन केसांना नॅचरल ब्लॅक कलर करण्यासही मदत होते. त्यासाठी इथं आपल्याला लोखंडी कढई घ्यायची. आता यामध्ये आपण जे तयार केलेलं पाणी होतं ते पाणी यामध्ये गाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हिना पावडर घालायची आहे. तुमच्याकडे जे हिना पावडर आहे ते तुम्ही इथं घेऊ शकता. तर तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार हिना पावडर घेऊ शकता. तर फ्रेंड्स, आपल्या सर्वांनाच वाटतं आपले केस सुंदर, दाट, काळे, मजबूत असावेत. काही जणांचे केस छोटे असतात, काहींचे केस गळतात, तुटतात, ह्या समस्या उद्भवतात. तर केसांची मुळं मजबूत बनवण्यासाठी आज आपण सुंदर असा हा पॅक तयार केलेला आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय, 100% या रेमेडीनं तुम्हाला फायदा होणार आहे. केसांचं गळणं थांबणार आहे, केस मजबूत होणार आहे, त्याचबरोबर केसांना चमकसुद्धा येणार आहे, केस काळे भोर, दाट, लांबसुद्धा होणार आहेत. ही रेमेडी पुरुष, महिला किंवा मुलं, मुली सर्वजण ही रेमेडी यूज करू शकतात. नॅचरल यामध्ये घटक आपण घातलेले आहेत, त्यामुळे आपल्या केसांना कोणतंही नुकसान होत नाही आणि आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होतात. महिन्यातून फक्त एकदा ही रेमेडी आपल्याला केसांवरती अप्लाय करायची आहे, त्यामुळे आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होणार आहेत, मजबूत होणार आहेत आणि दाटसुद्धा होणार आहेत. त्याचबरोबर केस लांबसुद्धा होणार आहेत. मेहंदी व्यवस्थित भिजवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला व्हिटॅमिन ईचे एक कॅप्सूल घालायची आहे. म्हणजे या कॅप्सूलनं सुद्धा आपले केस वाढण्यास मदत होणार आहे, केस आपले मजबूत होणार आहेत, केसांना छान पोषण मिळणार आहे. हे कॅप्सूल तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये मिळून जाईल किंवा मेडिकलमध्ये मिळून जाईल. तर हे कॅप्सूल तुम्ही केसांवरती अवश्य लावा. केस आपले मजबूत, दाट, काळे भोर, लांब होण्यास मदत होणार आहे. इथं 4 ते 5 थेंबसुद्धा आपले कॅप्सूलचे इथं टाकले तरीसुद्धा आपल्या केसांना खूप छान असं पोषण मिळणार आहे.
आता मेहंदीमध्ये आपल्याला कॅप्सूल टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मेहंदी लावल्यानंतर केस कसे ड्राय होतात त्यासाठी ड्राय होऊ नयेत, कोरडे होऊ नयेत, त्यासाठी आपल्याला इथं थोडंसं ॲलोवेरा जेलसुद्धा घालायचं आहे, त्यामुळं केस आपले कोरडे होत नाहीत. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे, छान याची स्मूथ अशी पेस्ट तयार करायची आहे आणि हे आपल्याला 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे आणि 10 मिनिटाच्या नंतर हे तुम्ही केसांवरती लावू शकता. केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे, कोरडे करून घ्यायचे आणि ब्रशच्या सहाय्यानं तुम्ही हे केसांवरती लावू शकता. लावल्यानंतर आपल्याला हे 2 तास ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा पॅक स्वच्छ नॉर्मल पाण्याने धुवून घ्यायचा आहे. महिन्यातून एकदा जरी हा पॅक केसांवरती लावला तर केसांना खूप छान असं पोषण मिळतं आणि केस आपले गळणे तुटणे थांबतात. त्याचबरोबर केसामध्ये डॅन्ड्रफ असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो आणि केस आपले काळे होण्यासही मदत होते. तर हा पॅक मी 10 ते 15 मिनिट असंच झाकून ठेवणार आहे आणि त्यानंतर केसांवरती लावणार आहे. तर 10 मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असा मेहंदीला कलर आलेला आहे आणि हा जो कलर आहे हाच आपल्या केसांना मुळापासून नॅचरल पद्धतीनं ब्लॅक करणार आहे. तर हे जे मेहंदी आहे यामध्ये आपण जे नॅचरल घटक घातलेले आहेत ते घटक आपल्या केसांना कोणतंही नुकसान न करता अगदी नॅचरल पद्धतीनं आपल्या केसांना काळे करणार आहे. तर हा आजचा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.